नाही ती तयाची कोणी नाही, तयास मानव म्हणावा का? ओळखलत का? सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. या महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतो की आपल्या समाजात आज प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीच काम करताना दिसत आहे. पण पहिल्या काळात असं काही नव्हतं. स्त्रियांना घराच्या बाहेर निघण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. पण त्यावेळी ज्योतिबा या नावाच्या पुरुषाशी एका स्त्रीचा विवाह झाला, जिचं नाव सावित्री. ज्योतिबा हे खूप समजदार, शिकलेले होते. त्यांनी सावित्रीला शिकवायचं ठरवलं. मग झाला की हो सावित्रीचा एकच ध्यास सुरू, बे एके बे, बे दोन्ही चार, आकार उकार वेलांटी काना मात्रा. सावित्री शिकली आणि तिनं अनेक स्त्रियांना शिकवले. सावित्रीने भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. अशी महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई होऊन गेली. क्रांतीज्योती सावित्रीबाई होऊन गेली. धन्यवाद.
मी इयत्ता आठवी कची विद्यार्थिनी मोहोळ रिद्धी विजय आज आपल्यासमोर झाशीची राणी मणिकर्णिका यांच्याविषयी बोलणार आहे. जिच्या उद्धारातून या साऱ्या दुनियाचा जन्म होतो ते विश्वशक्ती म्हणजे नारी. मणिकर्णिका यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी काशी येथे झाला. लहानपणापासूनच त्यांचा स्वभाव धाडसी होता. तर त्यांनी लहानपणीच धनुर्विद्या, आत्मसंरक्षण आणि घोडेस्वारी शिकल्या. मग 1842 रोजी त्यांचा विवाह झाशीचे राजे गंगाधर नेपाळकर यांच्याशी झाला. त्यांच्या लग्नानंतर लक्ष्मीबाई असे नाव पडले, पण त्यांच्या माहेरचे लोक त्यांना मणिकर्णिका किंवा मनु म्हणत ओळखत. त्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांनी एका मुलालाही जन्म दिला, पण दुर्दैवानं तो मृत्यू पावला.
1848 रोजी त्यांचा पतीचाही आजारामुळे मृत्यू झाला. इंग्रजांचा झाशीवर डोळा होता. त्यांना झाशी आपल्या नावावर करून घ्यायची होती व झाशीवर आपले शासन करायचे होते. पण लक्ष्मीबाईंना हे मान्य नव्हतं. त्यांनी इंग्रजांना शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. तर त्यांनी काही स्त्रियांना व पुरुषांना एकत्र आणून त्यांना इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केलं व त्यांची निर्भयता आणि सैन्य कौशल्य पाहून इंग्रजही घाबरून गेले. म्हणूनच मी म्हणते मैत्रिणींनो, जब जब इस वतन पर कोई आँच आएगी, तब हिंदुस्तान के हर एक घर घर से रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी, रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी.
ज्यांनी घडविले शूर शूरबांना, साक्षात होती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शूर शिवबांनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर गुरुजन वर्ग व माझे मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा गजानन शिंदे. मी इयत्ता आठवी क ची विद्यार्थिनी तुमच्यासमोर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. जिजाऊ माता यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व त्यांच्या आईचे नाव माळसाबाई असे होते. त्यांना लहानपणापासून युद्धकला, घोडेस्वारी इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्यांना अन्यायाविरुद्ध खूप चीड होती. त्यांचा विवाह 1605 रोजी शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना प्रतापवीर संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज अशी दोन पुत्ररत्न होती. त्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये पाहिले होते. त्यांनी साकार पण केले. छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासून त्यांनी शौर्याच्या गाथा सांगितल्या. त्यांनी त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रमी, संघटन अशा गुणांचे बालकडू दिले. त्यांनी त्यांच्यावर उत्तम असे संस्कार केले. एवढे बोलून
माझे नाव नव्या बाजीराव पवार. मी इयत्ता आठव्या क ची विद्यार्थिनी तुमच्यासमोर जिजामातेचे गीत सादर करणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. गुलामीच्या काळात अन अन्यायी अंधारात जनता जगत होती मुघलांच्या जुलमात. शूर पुरुष तिने घडविला बांधुनी स्वराज्य तोरण. स्वराज्याची जननी माते तुला शत शत नमन. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. वीर शहाजी राजांना दिली अनमोल साथ, शिवबास जन्म देऊनी केली काळावरती मात. साक्षात होती भवानी, लिहिली सनवी कहाणी. हा चंद्र सूर्य नांदो गाओ तुमची गाणी. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार, दिला तिने स्वराज्यास आकार. जाता जाता एवढंच बोलेल, जाता जाता एवढंच बोलेल, ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार. सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे, येथे आयाबायांची पूजा केली जाते. हे हिंदवी स्वराज्य आहे, येथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते.
मी इयत्ता सातवी ब चा विद्यार्थी आपल्यासमोर आज जिजाऊ वंदना सादर करत आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका घे शहाजीस तूही, जसा सौविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात
मने ही प्रभाही, तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाच्याच पाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, जिजा माऊली घे तुला वंदनाही. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय माझ्या सहकारी, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा कदम मॅडम आणि आपल्याकडे आमचीच विद्यार्थिनी आणि आता ती तिच्या प्रोजेक्ट वर्कसाठी आपल्या शाळेमध्ये उपस्थित झालेली आहे आणि ह्या सगळ्या आजच्या जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी व्यासपीठावर निमंत्रित असलेल्या सर्व महिला भगिनी सहकारी, तर तुमच्या सगळ्यांना वाटत असेल की कारण काय आहे, आई ही आपल्या घरामध्ये इतकी सतत तुमच्या जन्मापासून ते तुम्ही बघत असता आणि जेव्हा एखादी गोष्ट रोज रोज आणि सहजतेनं होताना आपण बघतो तेव्हा त्याचं एक थोडंसं मूल्य विसराळी पडल्यासारखं होतं. म्हणजे याच्यात काय नवीन आहे, याच्यात काय विशेष आहे, सगळ्याच स्त्रिया सगळीच कामं करतात आणि मग एक तो पायंडा पडून गेला की ही कामं स्त्रियांनीच केली पाहिजेत, हे तिचंच कर्तव्य आहे. आणि त्या दररोज दररोज बघून ह्या गोष्टी मग तुम्हाला त्याचं मूल्य फारसं वाटेन असं होतं. तर त्यासाठी मग असे दिन ठेवावे लागतात, जागतिक महिला दिन, की चला एक दिवस तरी आठवूया, थोडासा विचार करूया, थोडंसं थांबूया की स्त्री देहामध्ये आल्यानंतर एखाद्या स्त्रीला काय काय गोष्टींना तोंड द्यावं लागतं म्हणण्यापेक्षा काय काय अनुभवावं लागतं हे या निमित्तानं त्याची थोडीशी उजळणी, त्याच्यावर थोडासा प्रकाश टाकण्याचं काम आपण असे दिवस साजरे करून करत असतो. आता स्त्री आणि पुरुष ह्या दोन आपल्या निसर्गाच्या तत्वांपैकी स्त्री या तत्वाकडे एक फार मोठी जबाबदारी निसर्गानं दिलेली आहे, ती आहे सर्जनशीलता, सृजनशीलता, नवनिर्मिती. एक जीव ती स्त्री या जगामध्ये आणत असते, जन्माला घालत असते, त्याचं पालन पोषण भरण हे सगळं करत तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आणि त्यासोबतच जेव्हा सावित्रीबाईंनी शिक्षणाची कास आमच्या हाती दिली, आम्हाला खूप अभिमान वाटतो स्वतःला सावित्रीच्या लेकी म्हणताना, कारण तिचं जे पुण्यकर्म, जे वसा त्यांनी आयुष्यभर चालवला ते पेलण्याचं, तोलण्याचं पवित्र कार्य योगायोगानं, आमच्या नशिबानं आम्हाला मिळालं. आणि म्हणून अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया कार्यरत आहेत, अनेक ठिकाणचे सगळे आव्हानं त्या यशस्वीपणे पार पाडत आहेत. त्यातल्या त्यात स्त्री जेव्हा एक शिक्षिका होते तेव्हा ती खऱ्या अर्थानं स्वतःला समृद्ध बनवते आणि एक समृद्ध पिढी सुद्धा ती निर्माण करत असते. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून जाताना इथे ज्या माझ्या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत त्यांना ही जाण येणं आणि आपल्या सगळ्या शारीरिक, आपल्यावर ज्या सामाजिक अनेक जबाबदाऱ्या आहेत, अभ्यासाच्या जबाबदाऱ्या आहेत विद्यार्थिनी दशेत असताना, नंतर पुढे मोठं झाल्यानंतर कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना एका खंबीर मनाची खूप मोठी गरज तुम्हाला आहे. आणि ते जर तुम्ही या शालेय जीवनापासून स्वतः तयार करत गेलात, स्वतःची तशी जोपासना करत गेलात, स्वतःच्या शरीराकडे व्यवस्थित लक्ष देऊन आवश्यक असणारा व्यायाम, योग्य प्रकारचं खाणं, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. स्त्रियांना त्यांच्या शरीरामध्ये ज्या काही घडामोडी होतात, जशा पृथ्वीच्या भूगर्भामध्ये प्रचंड घडामोडी होतात, तशा एका स्त्रीच्या देहामध्ये पण ह्या सगळ्या घडामोडी होत असतात. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हार्मोनल चेंजेस ज्याला आपण म्हणतो त्याला त्यांना तोंड द्यावं लागतं. वयाच्या 10व्या 12व्या वर्षापासून ते वयाच्या 50-55व्या वर्षापर्यंत तिच्या शरीरामध्ये जे काही स्थित्यंतर घडत असतात त्याला समर्थपणे तोंड देऊन, ते सगळं पेलवून, ते एका बाजूला ठेवून सगळ्या कर्तव्यांना तोंड देत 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 एक स्त्री जगत असते. तिच्या जगण्याची ती कहाणी असते, तिचा स्वतःशी झालेला एक प्रचंड मोठा संघर्ष असतो आणि त्या सगळ्यांना पेलवत ती सगळी वादळं आपल्या भूगर्भामध्येच दडून शांतपणे पुन्हा एका नव्या सृष्टीचं सृजन करत ती तिचं स्त्री म्हणून जीवन जगत असते. अशा स्त्रीला आपण नेहमीच वंदन करतो, तिच्यासमोर आपण नतमस्तक होतो, कारण सृष्टीच्या या सुंदर निर्मितीला नमन करण्याशिवाय आपल्याकडे इतर कोणतीही तिच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची दुसरी पद्धतच असू शकत नाही. म्हणून जिथे जिथे स्त्रियांचा सन्मान केला जातो, स्त्रियांना एक माणूस म्हणून वागणूक दिल्या जाते, त्या सगळ्या ठिकाणी या सृष्टीवर स्वर्ग नांदतो असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सगळेजण आजपासूनच हे बीज आपल्या मनामध्ये टाकूया की आपल्याला जिथे जेव्हा शक्य होईल आपल्या सभोवताली ज्या कोणी स्त्रिया असतील, आपल्या आई असेल, काकू, मावशी, आत्या, ज्या कोणी स्त्रिया आपल्या संपर्कामध्ये असतील त्या सगळ्या स्त्रियांचा आपण सन्मान करूया आणि आपल्याला त्यांना शक्य ती जी मदत करता येईल ती नक्की करण्याचा आपण संकल्प करू. आजचा आपला हा महिला दिन आपण साजरा केला असं स्वतःला सांगायला आपण ताठ मानेनं, अभिमानानं आपण सांगतो.
धन्यवाद.
आपल्याला सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मॅडम, इथं बसलेल्या सर्व विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि सर, ह्या सर्वांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला जशी आई, मावशी, आत्या, काकू, आजी, आजोबा, वडील, म्हणजे जशा महिला दिन आपण साजरा करतो तसा पुरुष हा दिन आपण साजरा करत नाही. कारण पुरुषांना पहिलेपासूनच काय म्हणू आपण त्याला, स्वातंत्र्य मिळालेलं होतं. कारण पुरुष प्रधान ही संस्कृती पहिलेपासून रुजलेली होती, पण महिलांना मात्र मधल्या काळामध्ये स्वातंत्र्य नव्हतं. पूर्वीच्या काळी, प्राचीन काळामध्ये महिलांना स्वातंत्र्य होतं आणि आजही आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. पण आज आपण मुक्त नाहीये. स्वातंत्र्य आहे पण मुक्त नाही आहे. आणि मग जी जी परिस्थिती असेल, जे जे समाज असेल, त्या समाजामध्ये आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला त्या समाजाशी झगडावं लागतं आणि आपल्याला मुक्त होण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, कष्ट करावे लागतात. तर ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे 1881-82 मधली ताराबाई शिंदे यांची. ह्या ताराबाई शिंदे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील एका महिलेला, म्हणजे विधवा महिला आहे, तुम्ही सुजाण आहात, तुम्हाला सगळं कळते, तुम्ही मोबाईल पाहता, त्यामुळे सर्व जाणकार आहात. ही महिलांसाठी नाही तर विद्यार्थ्यांसाठी पण आपण गोष्ट आहे असं समजू. ती विधवा महिला होती आणि तिला एक अपत्य झालं. समाजाच्या भीतीने तिने त्या अपत्याला, अर्भकाला मारून टाकलं. मारून टाकल्याच्या नंतर मॅजिस्ट्रेट कोर्टाने तिला सजा सुनावली फाशीची. त्यानंतर कालांतराने तिला पुन्हा मुंबई हायकोर्टाने सजा दिली सक्त मजुरीची. आणि त्यानंतरही तिने याचना केली त्या सजेसाठी आणि पुन्हा तिला 5 वर्षाची कैद झाली. तर काही सनातनी जे वर्तमानपत्र असतात, माणसे असतात, पुरुष असतात, समाज असतो, त्यांनी आवाज उठवला की ह्या महिलेला फाशीची शिक्षा न देता तिला कशाची शिक्षा दिली? फक्त कैदेची, आणि तीही 5 वर्ष. आणि म्हणून त्यांनी आवाज उठवल्याच्या नंतर ताराबाई शिंदेनी ते वर्तमानपत्र वाचलं आणि त्यांनी लिहायला सुरुवात केली त्या दिवसपासून की जर फक्त अपत्य हे एकटी महिला करू शकत नाही, हे एकट्या महिलेचं काम नाही, आणि म्हणून पुरुष जो असेल अपराधी त्यालाही तेवढीच शिक्षा झाली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी त्या वर्तमानपत्रामध्ये पुरुषांवर ताशेरे ओढायला सुरुवात केली.
परंतु हे मात्र पुरुषांना आवडलं नाही त्या काळी आणि त्यांनी तिच्या ज्या 500 प्रती, जसे स्त्री पुरुष तुलना हे पुस्तकाचं नाव आहे, ते सर्व गायब केल्या. त्यानंतर महात्मा फुलेंनी मात्र तिचे कौतुक केले आणि तिचे वडीलही बापूजी शिंदे हे महात्मा फुलेंच्या विचाराचे असल्यामुळे त्यावेळी मुलींना शाळा नव्हती, परंतु ताराबाईंना त्यांनी मराठी, इंग्रजी आणि संस्कृत घरी शिकवलं आणि त्यांना प्रवृत्त केलं घरातलेही कामं करण्यासाठी आणि बाहेरचेही कामं करण्यासाठी. त्या घोड्यावर स्वार होऊन शेतीची कामे पाहायच्या, शिवाय कोर्टामध्येही जात होत्या, कारण त्यांचे वडील हेड क्लार्कमधून ऑफिसमध्ये काम करत होते. तर अशा प्रकारे त्यांचा जीवन प्रवाह होता, परंतु त्यांचे विचार कोणालाही आवडले नाही. त्यानंतर सागा, मला लेखकाचं नाव आठवत नाही, त्यांनी पुन्हा 1975 मध्ये कुठेतरी त्यांना वर्तमानपत्रामध्ये एक लेख मिळाला आणि पुन्हा प्रत त्यावर अभ्यास करून त्यांनी काढली. आता ती प्रत आपल्याला उपलब्ध आहे, केव्हाही तुम्ही ती वाचू शकता. पण अशा ह्या ताराबाई, मी मुक्त स्वातंत्र्य यावर बोलायले, कारण स्वातंत्र्य तर होतं पण मुक्त कसं? तर तिने लग्न न करण्याचा स्वतः निर्णय घेतला. आज आपण तो निर्णय घेऊ शकत नाही आणि वडील मान्यही करू शकत नाही, पण ताराबाईंनी हा निर्णय घेतला आणि वडील समाज मान्य, समाजामध्ये राहणारे एक ज्येष्ठ नागरिक होते, त्यामुळे त्यांनी ताराबाईला समजावण्याचा प्रयत्न केला आणि आपण घर जावई ठेवू असा विचार त्यांनी मांडला. ताराबाई ही समाजाचं भान होतं आणि म्हणून तो त्यांनी मान्य केला आणि ताराबाईंनी विवाह केला, घर जावई ठेवला, परंतु मूल न होऊ देण्याचे त्यांनी पुन्हा आपल्या वडिलांसमोर आणि आपल्या पतीसमोर मांडले आणि तोही निर्णय त्यांनी स्वतंत्रपणे घेतला आणि त्या तशा जगल्या. तो समाज, तो काळ जर आपण पाहिला तर अत्यंत वाईट होता, स्त्रियांच्या कुचंबना होत होत्या. हे सर्व पाहत असताना त्यांनी हे स्वतंत्र निर्णय घेतले, पण तसे निर्णय आपण आजही घेऊ शकत नाही. आपल्याला स्वातंत्र्य आहे परंतु मुक्त नाही. समाजाचं भान आपल्यालाही आहे, परंतु आपलेही विचार असे आहेत ते आपल्याला मांडता आले पाहिजे, तसं आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. स्त्री पुरुष हे दोन्ही रथाची चाके म्हणतो, पण कधी कधी असं वाटतं सायकलची ती चाके आहेत, कारण कधी पुरुष मागे असतो, पुरुष पुढे असतो आणि स्त्री मागे असते. पुरुषाच्या हातात सर्व वर्चस्व आजही आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून काही जणी आजही निरक्षर आहेत हे मी पाहिले. पालक भेटी देताना बऱ्याच जणी निरक्षर आहेत, त्यांना साक्षर होण्याची गरज आहे. आणि मुलींना मी मागेही सांगितलं होतं, आपल्या आईला आजीला साक्षर करा, शिकायला सांगा, कारण चार गोष्टी तुम्हाला वाचायला मिळतील. आणि म्हणून मुलांनाही सांगितलं होतं काल मी निबंध लिहायला, तर किती जणांनी निबंध लिहिले?
निबंध लिहायला सांगितलं होता, वडिलांवर बोला, आजोबावर बोला, तुम्हाला ज्या प्रेरणेनं तुम्ही इथं आहात त्याबद्दल बोलायला सांगितलं होतं. पण आजचेही या वर्षाचे कार्यक्रम आपण पाहतो, सर्व कार्यक्रम मुलींनी साजरे केले. मुलांचा सहभाग आहे पण त्यांची संख्या फार कमी आहे, म्हणून मुलांनीही आज पुढे येण्याची गरज आहे. असे मागे राहू नका, तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या. मी नेहमीच सांगते तुम्हाला, आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घेसाल तर पुढे येसाल, अन्यथा तुमची नावही आम्हाला माहीत होणार नाही. म्हणून सर्वांनी सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा, कारण दोघंही आपल्याला लागणार आहेत. स्त्री ही तेवढीच महत्वाची आहे तेवढी पुरुष महत्वाचे आहेत. जसं की चामणीकर मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे स्त्री पुरुष दोघंही महत्वाचे आहेत, कारण सृजन करण्यासाठी कुठली एक स्त्री नाही तर पुरुषांचाही अधिकार तेवढाच असतो. म्हणून पुरुष हा आकाशा एवढा आणि स्त्री ही जननी असते. दोघांनाही आपण तेवढंच महत्व देऊ. आणि हा जागतिक महिला दिन साजरा झाला इथे मी म्हणू शकते. धन्यवाद.